आज आमचं पहिलं अकाउंट आम्ही बाबासाहेबांच्या नावावर उघडलेलं आहे.
नमो बुद्धाय, Jay Bheem, जय भारत. मी आज या ठिकाणी अशा व्यक्तीची या ठिकाणी ओळख करून देणार आहे, ते सर्वांना माहिती आहे, ते म्हणजे बुद्धिझम उद्योगपती व अधिकृत गोल्ड मायनिंगचे मालक आदरणीय रोहित पिसाळ सर यांच्याविषयी गेल्या महिन्यामध्ये त्यांचा एक मी व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये त्यांनी त्या व्हिडिओमध्ये भर सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी बुद्धिझमसाठी एक स्पेशल या ठिकाणी बँक स्थापन करणार आहे आणि ते त्याचा त्यांनी या महिन्यामध्ये त्यांचा संकल्प पूर्णत्वास नेण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. त्यांनी बुद्धिझम अर्बन मल्टीप्ले निधी लिमिटेड मुंबई या नावाने बँक काढली आहे. आणि विशेष म्हणजे मित्र हो, या शाखेचे पहिले खातेदार म्हणून आपले महामानव बोधिसत्व आपले उद्धारकर्ते परमपूजनीय डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या नावे म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर यांच्या नावाने खाते उघडलेले आहे. आणि या बँकेचे जेवढा नफा होईल तो नफा पूर्ण नफा या ठिकाणी सामाजिक कार्यासाठी वापर करण्याचा त्यांनी देह संकल्प केलेला आहे. तर अशा प्रकारे हा त्यांनी त्या ठिकाणी नमूद केलेला आहे, ते पाहूया.
नमो बुद्धाय. आज आमचं पहिलं अकाउंट आम्ही बाबासाहेबांच्या नावावर उघडलेलं आहे. अं, जरी हे टेक्निकली नसेल तरी आमची श्रद्धा आहे, आमचे इमोशन्स आहे की माझ्या बाबासाहेबांनीच आम्ही अकाउंट सुरुवात केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही बाकीचे खातेदार घेतलेले आहेत. अं, आमची कल्पना अशी आहे की जे काही प्रॉफिट्स येतील ते आम्ही ह्या अकाउंटमध्ये जमा करू आणि ह्याच्या थ्रू आम्हाला जेवढं सोशल वर्क करता येईल आम्ही करू. अं, मी तुमच्या सगळ्यांच्या मदतीची वाट पाहतोय. ही माझा पैसा माझा समाज आणि आहे ही आपली बँक.